आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मानधन वितरणाबाबत केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. लेखाशीर्ष 2210H015 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर अंतर्गत असलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मे आणि जून 2025 या महिन्यांसाठी एकूण रु. 16,837.36 लक्ष इतके मानधन वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा निर्णय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत असलेल्या हजारो आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांसाठी एक दिलासा देणारी बाब आहे. त्यांचे अथक प्रयत्न आणि सेवा लक्षात घेऊन त्यांना वेळेवर मानधन मिळावे यासाठी हा निधी वितरित केला जात आहे. हे मानधन त्यांच्या कार्याला प्रोत्साहन देईल आणि ग्रामीण तसेच शहरी भागांमध्ये आरोग्य सेवा अधिक प्रभावीपणे पोहोचण्यास मदत करेल. मजला, गोकुळदास तेजपाल रुग्णालय संकुल इमारत, नवीन मंत्रालय, मुंबई. GR.
दिनांक इष्ट 20 जून 2025.
जाहीर. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनात वाढ. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमांतर्गत महाराष्ट्रामध्ये आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक महत्त्वाचे काम करत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष आणि दरांनुसार राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यातून मंजूर झालेल्या अनुदानातून त्यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत नेमून दिलेल्या सेवांसाठी प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम तसेच इतर राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रमांच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक या दोन्ही घटकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्यांचे हे महत्त्वाचे काम लक्षात घेऊन दिनांक 14 मार्च 2024 आणि दिनांक 20 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयान्वये त्यांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयानुसार आशा स्वयंसेविकांना आता मासिक रु. 10,000 आणि गटप्रवर्तकांना मासिक रु. 11,200 इतका मोबदला मिळेल. हा निर्णय त्यांच्या कार्याला आणखी प्रोत्साहन देईल आणि आरोग्य सेवांच्या प्रभावी अंमलबजावणीत त्यांची भूमिका अधिक बळकट करेल. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मानधन वितरणास मान्यता. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षासाठी रु. 32,868.0 लक्ष इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झाले आहे. या मंजूर निधीपैकी माहे, मे व जून 2025चे रु. 16,837.36 लक्ष इतका मानधनाचा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत वित्त व नियोजन विभागास विनंती करण्यात आली होती. या विनंतीनुसार वित्त व नियोजन विभागाने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे माहे, मे व जून 2025चे मानधन अदा करण्यासाठी रु. 16,837.36 लक्ष इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. या मान्यतेनुसार रु. 16,837.36 लक्ष इतके अनुदान राज्य आरोग्य सोसायटीस, स्टेट हेल्थ सोसायटी उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
शासन निर्णय, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना मानधन वितरणास मान्यता. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत असलेल्या आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना मोबदला अदा करण्यासाठी सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात राज्य शासनाने रु. 32,868.0 लक्ष इतकी तरतूद अर्थसंकल्पित केली आहे. या तरतुदीतून आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक यांना माहे मे व जून 2025चे रु. 16,837.36 लक्ष इतका निधी लेखाशीर्ष 2,21,01,015 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतरमधून वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. निधी वितरणाची प्रक्रिया. या अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी, आरोग्य सेवा आयुक्तालय, मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहे. त्यांनी या संदर्भातील देयक कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबींवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त, आरोग्य सेवा तथा अभियान संचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपूर्द करावी. या प्रक्रियेवर नियंत्रण ठेवण्यासाठी सहसंचालक, अर्थ व प्रशासन, आरोग्य सेवा, मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहे. खर्चाची नोंद. सदर प्रस्तावावरील खर्च खालीलप्रमाणे नमूद लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा आणि तो सन 2025 ते 26 साठी मंजूर करण्यात आलेल्या उपलब्ध तरतुदीतून भागविण्यात यावा, असेही या शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. खर्चाचे तपशील. राष्ट्रीय आरोग्य अभियान निधी सन 2025 ते 26 साठी मंजूर करण्यात आलेल्या उपलब्ध तरतुदीतून खालीलप्रमाणे खर्च करण्यात येणार आहे. 11. तपशील. लेखाशीर्ष सन 2025 ते 26ची अर्थसंकल्पीय तरतूद रु. लाखात, वितरित करावयाची रक्कम राज्य हिस्सा रु. लाखात. 1 आर 1 2210 वैद्यकीय सेवा व सार्वजनिक आरोग्य 06 सार्वजनिक आरोग्य 101 रोग प्रतिबंध आणि नियंत्रण 2,21,01,015 32,868.0 16,837.36. निधी वितरणासंबंधी अटी व शर्तींची पूर्तता आणि प्रशासकीय मान्यता. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत निधी वितरणासंबंधीच्या अटी व शर्तींची पूर्तता करण्यात आली आहे. वित्त विभागाच्या दिनांक 4/07/2025च्या शासन परिपत्रकासोबत जोडलेल्या परिशिष्टातील अनु क्र. 8 मधील मुद्दा क्र. 1 ते 10 मधील सर्व अटी व शर्तींची पूर्तता केली असल्याचे कार्यक्रम प्रमुख संचालक, वित्त व लेखा, राष्ट्रीय आरोग्य अभियान, मुंबई यांनी शासनास कळविले असून याबाबतचे प्रमाणपत्रही सादर केले आहे. यामुळे सदरहू प्रकरणी वित्त विभागाच्या दिनांक 4/07/2025च्या शासन परिपत्रकाच्या परिशिष्टातील मुद्दा क्र. 1 ते 10 मधील अटींची पूर्तता झाल्याचे प्रमाणित करण्यात येत आहे. अटी व शर्तींच्या अधीन राहून निधी वितरण. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक मुव्विनी वजा 2022 प्रक्र 27/2022 विनियम दिनांक 12 जानेवारी 2023 मधील नमूद अटी व शर्तींच्या अधीन राहून हा निधी वितरित करण्यात येत आहे. याव्यतिरिक्त यापूर्वी वितरित केलेल्या निधीच्या अनुषंगाने राज्य आरोग्य सोसायटीच्या लेखापरीक्षणामध्ये कोणतेही गंभीर आक्षेप घेतलेले नाहीत, हे देखील नमूद करण्यात आले आहे. सदर अनुदान बिनशर्त आहे.
प्रशासकीय सहमती. हा शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्र. 228/2025 का पूर्णांक 1472 दशसहस्रांश दिनांक 13 जून 2025 आणि वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 485/2025 व्यय वजा 13 दिनांक 16 जून 2025 अन्वये प्राप्त झालेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करून द्या. धन्यवाद.